ओके. हा, देवठाणा संघाची पहिली रेड. रेडर pro kabaddi player आकाश भाऊ चव्हाण यांची पहिली रेड. राजीवनगर चांगले डिफेंडर. दोन्ही टीम टॉप. फायनलचा मॅच, चांगली मॅच, चांगले खेळत आहे. आकाश भाऊ चव्हाण प्रो कबड्डी प्लेयर त्यांची पहिली रेड. गडी मारण्याचा प्रयत्न, चांगली त्यांची रेड न गडी मारतात आपल्या संघात परत. चांगली त्यांची रेड आणि राजीवनगर संघाचा खेळाडू देवठाणा संघावर चांगली चढाई करताना डावीकडून उजवीकडे कोणता लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न. चांगली त्यांची रेड न गडी मारतात आपल्या संघात परत. राजीवनगर बोनस पॉइंट. छान घेतो लक्ष रखा. प्रो कबड्डी प्लेयर राजभाऊ यांची दुसरी रेड. गडी मारण्याचा प्रयत्न. वा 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 वा. Raider out.
Raider out, 1 point.
1 point Rajivnagar. वा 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 वा. चांगली त्यांची रेड. जम्प घेऊन 1 पॉईंट राजीवनगर. चांगली त्यांची रेड. देवठाणा वर्सेस राजीवनगर. चांगले खेळत आहेत ते दोन्ही टीम पण. राजीवनगर वर्सेस देवठाणा. डिफेंडर, वा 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 वा. Chain tackle, raider out, Rajivnagar 1 point. चांगली रेड. वा, देवठाणा वर्सेस राजीवनगर. चल मलन चल. राजीवनगरचा खेळाडू चांगला खेळत आहेत तो, गडी मारण्याच्या प्रयत्नात. 4 नंबरचा रेडर, देवठाणा संघाचा प्लेयर चांगला खेळत आहेत ते. तो आहे दर्शक है ना नहीं सुमित? वो गड्डा में. 4 देवठाणा संघाचा रेडर गडी मारण्याचा प्रयत्न करत आहेत. चांगली त्यांची रेड, परंतु अपयशी. 1 पॉईंट राजीवनगर. चांगली त्यांची रेड. दोन्ही टीम फायनलमध्ये. वा रे वा. 4 नंबरचा रेडर डावीकडून उजवीकडे. वा वा, गडी मारण्याचा प्रयत्न करत आहेत. चांगली त्यांची रेड. वा वा. 1 नंबरची रेड. एक आउट, 1 पॉईंट राजीवनगर.
अरे, देवठाणा संघाचा रेडर, चांगली त्यांची रेड.
लारती लाईन प्रकार कटगो तू ऑलरेडी.
चांगले खेळत आहेत ते.
एक लारती रोगो.
एक लाईनमन मागून राहा. वा वा वा, गडी मारण्याचा प्रयत्न. 1 पॉइंट, 1 पॉइंट राजीवनगर, 1 पॉइंट राजीवनगर. आणि देवठाणा संघाचा प्लेयर रेड मारताना चांगले खेळत आहेत ते. राजीवनगर चांगले रेडर, देवठाणा संघाचा रेडर हा चांगली रेड मारत आहेत, गडी धरण्याच्या प्रयत्नात. रेडर आउट. वा वा.
3 point all out.
3 point Rajivnagar. All out. चांगली त्यांची रेड. वा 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 वा. राजीवनगरचा चांगला रेडर हा. बापरे. अरे वा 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 वा. पहिला पॉइंट. बस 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 बस. पहिला पॉइंट. 1 पॉइंट. पहिला पॉइंट देवठाणा. आणि आकाश भाऊची रेड. रेड 10 नंबरचा रेडर हा गडी मारण्याच्या प्रयत्नात. चांगली त्यांची रेड, त्यांना पकडण्याचा प्रयत्न. वा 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 वा, चांगली त्यांची रेड, गडी धरण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रो कबड्डी प्लेयर आकाश भाऊ चव्हाण यांची रेड, गडी धरण्याचा प्रयत्न करत आहेत. वा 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 वा, बस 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 बस. परंतु time out, time out. Hello, हा, स्टार्ट. राजीवनगरचा प्लेयर चांगले खेळत आहेत ते. वा वा. हा रेडर, चांगली रेड, खूप बढिया. चांगले खेळत आहेत ते राजीवनगरचे प्लेयर. 1 नंबरचा प्लेयर. वा वा, चांगली त्यांची रेड. चांगले खेळत आहेत ते, पॉइंट घेण्याच्या प्रयत्नात. राजीवनगर, 1 पॉइंट, 1 पॉइंट, 1 पॉइंट देवठाणा. 3 नंबरचा रेडर हा राजीवनगरचा. Raider out. 1 point Devthana.
आकाश भाऊ यांची एंट्री. रेड, पहिली रेड त्यांची, ही तिसरी रेड. गडी धरण्याचा प्रयत्नात. चांगले खेळत आहेत ते प्रो कबड्डी प्लेयर. चांगली त्यांची रेड. राजीवनगरचे प्लेयर. 10 नंबरचा रेडर. फायनलचा मॅच, देवठाणा वर्सेस राजीवनगर. चांगले खेळत आहेत ते. चांगली रेडर, वा वा, चांगली त्यांची रेड. गडी धरण्याच्या प्रयत्नात, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे गडी मारण्याच्या प्रयत्नात. गडी मारताच आपल्या संघात परत. राजभाऊ यांची रेड. 2.5 मिनिटाचा खेळ बाकी हाफ टाइमसाठी. चांगले खेळत आहेत ते. गडी मारण्याच्या प्रयत्नात. 1 पॉईंट.
1 पॉईंट देवठाणा.
1 पॉईंट देवठाणा. हा, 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 हा. चांगला रेडर, चांगले खेळत आहेत ते. वा, वा, वा. चांगली त्यांची रेड. गडी मारण्याच्या प्रयत्नात. 5 नंबरचा रेडर. फायनलचा मॅच. न गडी मारताच आपल्या संघात परत. 2 मिनिटाचा हाफ टाइमचा सामना आणखी बाकी. चांगले खेळत आहेत ते. चांगली त्यांची रेड. वा वा वा. प्रो कबड्डी प्लेयर आकाश भाऊ त्यांना धरण्याचा चांगला प्रयत्न करत आहेत ते. चार डिफेंडर, एक रेडर. आकाश भाऊ चांगले खेळत आहेत ते. Third raid, time out. Raid, dual raid आहे. हा, चला, करा चालू. हे राजीवनगर संघाचा प्लेयर देवठाणा संघावर चढाई करताना. मागं मागं राहा, सगळ्यांना दिसू द्या. फायनलचा मॅच आहे. चला, वा वा वा, चांगली पकड. Raider out.
Raider out, 1 point Devthana.
1 point Devthana. 1 मिनिटाचा खेळ बाकी. हाफ टाइमचा 1 मिनिटाचा खेळ बाकी.
आकाश भाऊची रेड, चांगले खेळत आहेत ते. गडी धरण्याचा प्रयत्न. वा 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 वा.
3 + 2 ऑल आउट. 5 पॉईंट.
3 + 2 म्हणजे 5 पॉईंट. आकाश भाऊने चांगली कामगिरी केली. 3 + 5. एक रेड होता की. हा, कोणी एक रेड होता की आता. हा, चालू द्या. चांगली रेड, रेड मारत आहेत ते. गडी मारण्याचा प्रयत्न. बोनस पॉईंट 1. आणि लास्ट रेड आता. अंपायर भाऊ, लास्ट रेड. आकाश भाऊची लास्ट रेड हाफ टाइमची. चांगले खेळत आहेत ते. त्यांनी यावेळेस टीमसाठी 5 पॉईंटचा, 3 गडी बाद करून 2 पॉईंट घेण्यात आले.
1 पॉईंट देवठाणा.
1 पॉईंट देवठाणा. हा, टायमर चालू, रेडी. राजीवनगरचा प्लेअर, 4 नंबरचा प्लेअर चांगला खेळत आहेत ते. गडी मारण्याच्या प्रयत्नात डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न केला त्यांनी. चांगला प्रयत्न केला. 1 पॉईंट, 1 पॉईंट.
1 पॉईंट राजीवनगर.
सो 1 पॉईंट राजीवनगर. हे आकाश भाऊची रेड. चांगले खेळत आहेत ते आकाश भाऊ. वा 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 वा. चांगली त्यांची रेड. 1 पॉईंट देवठाणा. चांगली त्यांची रेड. वा वा वा. 3 नंबरचा रेडर राजीवनगरचा. बापरे, डावीकडून उजवीकडे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. थांबा, थांबा, थांबा. अंपायर निर्णय घेतील. दोन्ही संघ थांबा, दोन्ही संघ थांबा. पाठीवर हात पुरल्यावर थांबा, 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 थांबा. गोंधळ नका करू, थांबा. अंपायर आहे दादा, अंपायर आहे. इथं पाहणारे भरपूर लोक आहे. थांबा, बाहेर थांबा. व्हिडिओ शूटिंग चालू आहे तुमची, काळजी करू नका. व्हिडिओ शूटिंग चालू आहे, काळजी करू नका. ठीक आहे, ठीक आहे. चला, चला. आकाश भाऊ यांची रेड, चांगले खेळत आहेत ते. चांगली त्यांची रेड, गडी मारण्याचा प्रयत्न. चांगले खेळत आहेत ते. चांगली त्यांची रेड. 1 नंबरचे रेडर चांगले खेळत आहेत ते. गडी मारण्याचा प्रयत्न. बोनस पॉईंट 1. अरे बापरे, वा वा वा, जंप. 1 नंबरचा जंप. राजीवनगर.
हा, शूटिंग चालू राहू. देवठाणाचा हा प्लेअर चांगली त्यांची पकड. वा वा वा, बस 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 बस. 8 मिनिट बाकी आहे आणखी. टाइम आउट, ठीक आहे. आकाश भाऊची रेड राजीवनगरवर, चांगली त्यांची रेड, गडी मारण्याचा प्रयत्न करत आहे. चांगली त्यांची रेड, चांगली रेड मारत आहे, गडी मारण्याच्या प्रयत्नात. वा रे वा, वा रे वा. एक पॉईंट. हा, पॉईंट नाही.
फायनल आहे. व्यंकटेश चांगली मस्त.
नाही देत दादा. हॅलो. तुम्ही दोन्ही संघ आमच्यासाठी समान आहे, आम्हाला काही घेणं देणं नाही. कोणी नंबर न्या, दोन्ही संघ आमच्यासाठी समान आहे. आकाश भाऊची रेड, गडी मारण्याचा प्रयत्न. एक पॉईंट देवठाणा, एक पॉईंट. लाडकी लाईन म्हणतो एक राजीवनगरचा खेळाडू, 4 नंबरचा खेळाडू, चांगला रेडर आहे तो. चांगला डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे गडी मारण्याचा प्रयत्न करत आहे. चांगली त्यांची रेड.
1 point Rajivnagar.
1 point Rajivnagar. छान जोरे तिकीट होतो. मी आकाश भाऊची रेड, गडी मारण्याचा प्रयत्न करत आहेत. वा रे वा, वा रे वा, वा रे वा. चांगली त्यांची रेड, चांगली त्यांची रेड, चांगले खेळत आहेत ते. चांगलं धरण्याचा प्रयत्न केला त्यांनी. एक पॉईंट. 1 मिनिट. बोनस प्लस 1 पॉईंट. जे खरं आहे तेच देणार, कोणी देता, आम्हाला कोणालाही बक्षीस देणार. दोन्ही संघ आमच्यासाठी समान आहे. चांगली त्यांची रेड, गडी मारण्याचा प्रयत्न करत आहेत. वारे वा, वारे वा, वारे वा, वारे वा. एक नंबर रेडर. वा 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 वा. आकाश भाऊनी चांगली पकड केली त्यांची. एक नंबर. वा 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 वा. एक पॉईंट देवठाणा. चांगली त्यांची रेड, चांगली त्यांची रेड आणि चांगली त्यांची पकड. वा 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 वा. बस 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 बस. चांगली रेड, चांगली त्यांची रेड. एक पॉईंट.
ऑफिशियल टाइम आउट. ठीक आहे. हॅलो, हा राजीवनगरची रेड. शेवटचा 5.5 मिनिटचा सामना बाकी. फायनल त्यांचा. चांगले खेळत आहेत ते. चांगली त्यांची रेड. चांगले खेळत आहेत ते. चांगले रेडर. हो हो, वा वा वा. एक पॉईंट देवठाणा. रे स्कोर कर एकदा. 19, 19-25. हा, एकच पॉईंट, एकच पॉईंट. 19 आणि 25. देवठाणा 19, राजीवनगर 25. आणि हा राजीवनगरचा रेडर चांगले खेळत आहेत ते. गडी मारण्याचा प्रयत्न करत आहेत. टाइम आउट, टाइम आउट. ठीक आहे.
Ready.
Ready, ready, ready. हा रेडी. हॅलो, चांगली त्यांची रेड. तेरे कोणी जास्त आहे का? एक पॉईंट देवठाणा. आणि हा राजीवनगर संघाचा खेळाडू. चांगली त्यांची रेड. गडी मारण्याचा प्रयत्न करत आहेत ते. हॅलो, चांगली त्यांची रेड. देवठाणा संघावर गडी मारण्याचा प्रयत्न. चांगली त्यांची raid. Raider out, time out, raider out. एक पॉईंट देवठाणा. टाइमवर रेडरने लक्ष ठेवावे. 30 सेकंदाचा वेळ असतो तुमच्याकडे, त्याच्यावर जर गेल्यास रेडरला आउट देण्यात येईल. चांगली पकड. एक पॉईंट देवठाणा, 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 एक पॉईंट देवठाणा. 2 पॉईंट काही ना, 2 पॉईंट देवठाणा, 2 पॉईंट देवठाणा.
चल क्या
राजीवनगर, राजीवनगर संघाचा खेळाडू देवठाणा संघावर चढाई करताना. चांगली पकड. एक पॉईंट देवठाणा. आलो 3 पॉईंट. बोनस पॉईंट राजीवनगर. ठीक ठीक. हा चालू रे. हा टायमर चालू. हा चांगली पकड त्यांची. हा एक पॉईंट देवठाणा.
1 पॉईंट देवठाणा.
एक पॉईंट देवठाणा.
2 पॉईंटने समोर आहे देवठाणा संघ. राजीवनगर 2 पॉईंटने मागे आहे सध्या आता. 2.5 मिनिटाचा सामना बाकी आहे. दोन्ही संघांनी लक्षात ठेवा, 2.5 मिनिटाचा सामना बाकी. 1 पॉईंट, 1 पॉईंट राजीवनगर. 1 पॉईंटने देवठाणा संघ समोर आहे सध्याच्या घडीला. 2.17 सेकंदचा खेळ बाकी आहे. 1 पॉईंटची लीड आहे देवठाणा संघाकडे. चांगली त्यांची पकड आणि एक गडी बाद आणि एक गडी बाद, एक गडी बाद.
1 पॉईंट देवठाणा.
1 पॉईंट देवठाणा, 2 पॉईंटची लीड. 2 मिनिटाचा सामना बाकी. 2 पॉईंटची लीड देवठाणा संघाकडे. दोन्ही संघांनी लक्षात ठेवा. 2 पॉईंट, 2 पॉईंट. दोन्ही संघ बराबरीत. बराबरीत झाले रे. हा, दोन्ही संघ बराबरीत, दोन्ही संघ बराबरीत, दोन्ही संघ बराबरीत. 1 पॉईंट, बोनस पॉईंट 1, बोनस पॉईंट 1. एक संघ 1 पॉईंटने समोर, 1 पॉईंटने समोर.
आता कुठं बोनस आहे?
देवठाणा संघ चांगले खेळत आहेत ते. बॅक टू बॅक पॉईंट. वा वा वा, चांगली पकड, चांगली पकड. Raider out. 1 point Devthana. 1 minute 20 सेकंदाचा सामना बाकी. 2 पॉईंटची लीड देवठाणा संघाकडे. स्कोर 2 पॉईंटने समोर देवठाणा संघ. 2 पॉईंटने देवठाणा संघ समोर. 2 पॉईंटने देवठाणा संघ समोर. 2 पॉईंटने देवठाणा संघ समोर. बोनस पॉईंट 1, बोनस पॉईंट 1. चांगली पकड. वा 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 वा. 4 पॉईंटची लीड घेतली देवठाणा संघाने. आरामशीर. 50 सेकंद बाकी आहे. 4 पॉईंटची लीड आहे देवठाणा संघाला. 44 सेकंद. 4 पॉईंटची लीड घेतली देवठाणा संघाने. चांगली कामगिरी त्यांनी. राजीवनगर सुद्धा खूप चांगले खेळले, चांगले खेळले ते. त्यांनी सुद्धा चांगला खेळ दाखवला. आणि आता ही 21 सेकंद बाकी आहे. 21 सेकंदची रेड.